बांधवांनो, मी Farmsons Agri Solutions कंपनी प्रतिनिधी दिनेश जाधव. आज आपण आलेलो आहे सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ या तालुक्यामध्ये. दादा, तुमचं नाव सांगा.
साहेब नमस्ते, माझं नाव सागर सत्यवान माने. अं, मी राहणारा तांबोळचा. माझा मोबाईल नंबर आहे नव्वद पंच्याहत्तर सदोतीस तीस वीस. तांबोळ गावामध्ये माझी दोन एकर डाळिंबीची बाग असून त्यामध्ये साडे अकराशे झाडे आहेत. अं, सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी पानगळ मारलेले असून अं, आता जवळपास बागेला चार महिने झालेले आहेत. माल चांगला सेट झालेला आहे. पण अं, बरेच असे चार पाच कंपनीचे औषध सोडून पण मला त्या मालाच्या साईजमध्ये काय फरक दिसलेला नसून मी साहेबाशी मा- साहेबाचा माझा नंबर भेटला आणि नंतर साहेबाला कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी साहेबांनी व्हिजिट केली प्लॉटवरती आणि मला हे ड्रिप के प्लस नावाचं औषध दिलं आहे साईज मालाची होण्यासाठी. तर मी आज हे सोडून घेणार आहे आणि त्याचा रिझल्ट कसा दिसतोय, ड्रिप के प्लसचा रिझल्ट कसा दिसतोय त्यासाठी मला हे चिकटपट्टी अशी लावून सांगितलेलं आहे. हे नंतर ना आठ दिवसांनी बघू आपण त्यामध्ये किती फरक दिसतोय त्या औषध वापरल्यानंतर. तर मी आज हे औषध सोडून घेणार आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, गेल्या अकरा दिवसापूर्वी फार्मासन कंपनीचे साहेब आले होते. त्यांनी मला सजेशन दिलं होतं की Drip K Plus Farmsons कंपनीचे ड्रिप के प्लस वापरा. आणि त्यावेळेस माझ्या फळाची साईज अशी मनाव अशी काय नव्हती. नंतर गेल्या अकरा दिवसापूर्वी मी ड्रिप के प्लस सोडला आहे ड्रिपमधून. तर अ, फळामध्ये बराच असा बदल झालेला आहे, साईज वाढलेली आहे. तरी चिकटपट्टी अशी जुळवून लावली होती, नंतर एक दोन सेंटीमीटर ह्या मध्ये बदल झाला आहे आणि जवळपास पन्नास ते साठ ग्रॅमनं फळाची साईज वाढलेली आहे. तर Farmsons company drip K plus अवश्य वापरा. क्वालिटी पण चांगली आहे, फळाची क्वालिटी पण चांगली तयार होते आणि साईज पण चांगली येते. तर माझ्या सर्व शेतकरी बांधवांना असं सजेशन आहे की फार्मासन कंपनीचं ड्रिप के प्लस अवश्य वापरावे आणि आपल्या अ, डा- डाळिंब बागेमधील फळाची साईज बी आणि चांगली वाढते आणि क्वालिटीमध्ये पण चांगला सुधार होतो.